अशोक आव येऊ बघ असं वाटत. ए नको मार नको ए पकड. तर नमस्कार मित्रांनो, मी Mayur Patil तुमचा स्वागत करतो. आज सव्वीस जानेवारी मित्रांनो, आणि आपल्याला जायचं आता शर्ती ना. शर्ती बाई फुल चालू आहे जोरान तिकडं पण देसाईला. तर आपल्याला जायचं आहे देसाईला आणि आता वाजले तीन. शर्ती झाल्यात ऑलमोस्ट. काल गेलतो आम्ही कुठं माहिती आहे का, कुठं गेलतो रे? त्र्यंबकेश्वरला. आणि फुल वाट लागली, लय पाय जाम झालं. चला शूट करू थोडासा नॉर्मल छोटासा ब्लॉग बनवतो. सव्वीस जानेवारीचा कसा मानाचा अड्डा असतो आपला, त्यामुळं जायला पाहिजे. तर चला जी वॅगन आता बायला गेली सगळी घरी बघ, सगळी चालली झाड. इथं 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 लाव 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 इथं चालत जाऊ आपण, चालत जायला लागेल कारण तिकडे गेलो ना अर्धा तरी जाईल बाई. गाडी करायला एक तास लागेल. बारा. चला गाईज, बाईला बघायला काय भेटणार ना असं वाटतं, कारण की सगळी बाईला गेली. अरे अरे मध्ये या बादशाह कोण होता आता? मथुर होता समजा. कोण कोण होता रे भाऊ? भुंगा होता. मथुरची आहे ना अजून बाकी आहे ना? हो मथुरचा बॅनर बघ, एक हजार आहे. बादशाह सरबत बरं आले गे. चले जावे ना काय चल चल बादशाह. बादशाह काम पच्चीस. चला पुरा पुरा परत मैदानात आलेला आहे मथुर आपला. चला ही पब्लिक. चला या साईडला आतमध्ये लावले एकदम ती एल ई डी आणि इकडनं गाड्या येते. मैदान इकडे समोर आहे, इथं समोर पाहिजे होती मग दिसली असते आपल्याला. बघूया बकासूरची गाडी सुटते. सुटले का? नाही सुटले अजून. हो, इथे एल ई डी. बकासूरची गाडी आले भाई. चला बकासूर पण जिंकला आज भाई. सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या जोरात सगळ्या जिंकलेल्या आहेत. ही पब्लिक परत एकदा तो जल्लोष. बादशाह काम आहे. चला एक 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 मोठी शर्यत जिंकली ना पूर्ण अड्डा डायरेक्ट खाली बाई. या ना भावा, कुठं आला भावा? कोल्हापूर आला का? योच नाद आहे ना मित्रांनो बैलगाडा क्षेत्राचा. आजच्या शर्यती काय मोठ्या मोठ्या शर्यती काय. चला बकासूर जिंकलेली शर्यत. चला आणि आता जस्ट मथुरची पण शर्यत झाली, ती पण शर्यत जिंकलेली आहे. आणि पुन्हा एकदा आता बकासूरची झाली, ती पण शर्यत जिंकलेली आहे. पूर्ण अड्डा खाली भाई. अरे बादशाह ये ना. चला इकडं बघा, पूर्ण अड्डा खाली आला इकडं. अख्खी हॅलो चला भाऊ ना रे तो उडवले शर्ती बाल पिसाला वाटतं बैल तिकडं. इथं इथं पण त्याच आलं इथं वाटतं. लागल आहे. उठा उठा उठा. असते असते. यो बकासूर चालला इकडं बघ. फुल फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे भाई. चला इथं वाट लावले भाई. आता परत एकदम चला परत जिंकले ना दादा, कॉंग्रॅच्युलेशन. आपला राजा बाबा मानाचा आज गुलाब भेटले. दोन शब्द बोल बघते, काय सांगशील? शर्यत कशी झाली आपली?
शरद अंतरात झाली.
अंतरात झाली का? बेस्ट ऑफ लक. आणि मोठी शर्यत आणि आजचा मानाचा अड्डा असतो आपला, कारण की मुंबईचा सव्वीस जानेवारीचा देसाईचा अड्डा काय. चला कॉंग्रॅच्युलेशन, भेटूया. चला चला मित्रांनो, राजाबाबाची शर्यत बघा भेटली ना, लवकर झाली असेल बहुतेक, कारण की आपण लेट आलो. चला जाऊया. आपल्या मित्रांनो आपल्यावरती प्रेम करते, आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबर फॅमिली पूर्ण. चला हा तिकडे आता गाडी होती रे, निघलो आम्ही. या या शर्यत झाली आपली वाटतं. हा गुलाल आलेला आहे मित्रांनो. या साईडला पूर्ण ग्रुप आहे शिलगाववरनं आणि राणा आपला गुलाल मिळून दिलेला आहे आणि विजय झालेले आहेत. तर दादा आहेत आपल्यासोबत. मित्रांनो दोन मिनटं संवाद साधूया. अ, दादा प्रथम तर तुम्हाला अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज सव्वीस जानेवारीचा अड्डा होता, नामांकित अड्डा, आपला हिंदकेसरी मैदान म्हणतात आपण, देस आपला देसाईचं मैदान. आणि आज आपल्याला गुलाल मिळून दिले आपल्या राणानं, काय बोलाल?
आज आम्हाला फुल अभिनंदन झालं, म्हणजे हे झाले, खुशी झाली की आम्हाला गुलाल भेटला, कारण की फर्स्ट टाइम आमची एवढी मोठी गाडी झाली. दोन दोन गोंडे दहा हजारावर झाली आमची गाडी.
दोन गोंडे दहा हजार मोठा गुलाल झालेला आहे.
दहा मोठा गुलाल लुक्का शेलूचा तो बैल सांगून होता, आमचा लपून होता.
आणि आपल्या याच्या गाल्यात कोण होता? हा असं आहे का? आणि आपल्या अपोजिटला गाडी कोणती होती काय सांगू शकता?
ते साजक रोख पटेल नवी मुंबई खेळले, त्यांचा सर्जा होता, एक वासरू होता त्यात.
हा, आणि पल वगैरे कसा वाटला तुम्हाला आजचा?
आज आमचं पब्लिकला तर एवढं पब्लिक आवाज देईल ते आले बघा, त्यांची गाडी होती, त्यांची जी झालेली आहे.
आमचीच झाली.
हा का, एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झालेली आहे मित्रांनो.
ये आमचाच पहिले येऊ.
घरचा होईल काय? आणि दादा या आधी आपली शर्यत झाली होती का अशी?
झालती याच्या अगोदर बी परत झाली आमची शरद.
परत झाली काय? आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच मैत्रीपूर्वक शर्यती होत राहत होत्या, पण असा असा प्रेम असल्यानंतर अशा शर्यती आपल्या होत राहतील यापुढे सुद्धा.
पहिल्यांची कशी माणसं जपायची ना एक दुसऱ्याला, तसं जपायचं ते.
नक्कीच नक्कीच. आणि दादा आजच्या आपल्या अड्ड्याबद्दल काय बोलाल? आजची पार्टी आपली देसाईची पार्टी, एवढा एवढी लोकं आलेली आहेत आणि भरपूर पब्लिक येतोय.
चांगलं नियोजन केलं ताई, एवढ्या गाड्या हँडल करण्याचा खा खाऊचं काम नाही.
हां नक्कीच नक्कीच, दिवसभर गाड्या चालू आहेत. चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. चला मालक आहेत का दादा? दादा काय बोला आपल्या नंदीबद्दल तुम्ही?
दोन वर्ष झाले सतत गुलालातच आहे बैल.
या या वर्षी या सीझनला जवळजवळ किती गुलाल झाले असेल तुमचे?
बावीसच झाले गुलाल.
बावीस गुलाल मिळून दिलेले आहेत.
राणा लुका बोलतो, शेलूचा लुका आणि शिलचा राणा.
हा नक्कीच नक्कीच. आणि फिटनेस वगैरे अतिशय छान आहे. तर कशी देख देखभाल वगैरे कशी करता तुम्ही याची?
तो चार दाते आता, चार दाते आता.
चार दाते आहे का? आणि अद्याप तुमच्या घरी कोणते कोणते नंदी आहेत वगैरे?
तो आहे एक श्री.
हा श्रेय आहे का? या याची शर्यत नाही झाली का?
पडली.
झाली का? नक्कीच खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि मित्रांनो या साईडला हा पूर्ण मित्रपरिवार आहे, इकडे बघू शकता. चला सर्वांना बेस्ट ऑफ लक, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. चला हे बघा मित्रांनो, आपली शर्यत जिंकलेली आहे आणि गुलाल घेऊन आले मित्रांनो. कुठलं मित्रांनो? आपलीच आहे गाडी मग. चला चला चला, गुलाल भेटलेला मित्रांनो. आजचा गुलाल खूप स्पेशल असणार आहे, कारण की सव्वीस जानेवारीचा अड्डा म्हटलं की नामांकित आणि मानाचा गुलाल असतो. चला दादा, नाव काय आपली यांची नंदीची? शंभू बिला. यो बघ, यो ना दे
हे शालेंशी
शालेंची पळून आले का? चला मित्रांनो बघू शकता आपल्या गावाशेजारीच पिसारवे गावची आपली गाडी आहे आणि मित्र आहे आपल्यासोबत. मित्रा आजचा नामांकित गुलाल तुम्हाला भेटलेला आहे, कारण की मानाचा गुलाल असतो आजचा सव्वीस जानेवारीचा. काय म्हणशील आपल्या नंदीबद्दल, कारण की तुम्हाला गुलाल मिळून दिलेला आहे त्याने?
आज आमची सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आम्हाला गुलाल घ्यायचाच होता. कारण हा, खूप छान वाटतं आम्हाला आज.
आणि तुम्हाला गुलाल मिळून दिला त्याने खूप. आणि आपल्या नंदीचे नाव वगैरे कसे काय?
याचं नाव बिल्ला.
याचा बिल्ला. आणि हा
हा तू पाला आणि तो पब्लिकने मला शंभू.
आणि आपला नियोजन वगैरे कसा काय केला होता तुम्ही आजचा?
नियोजन घरचीच गाडी बोलवतो आम्ही दर अड्ड्याला.
घरची पळवता म्हणजे जमलेली होती का शर्यत?
नाही नाही, अड्ड्यात जमली.
अड्ड्यात नाव सोडला होता का?
हा, नाही, जमवली इथं अड्ड्यात.
जमवली का? ओके ओके, चल तुला खूप खूप शुभेच्छा आणि असेच गुलाल तुम्हाला मिळत राहो अशी अपेक्षा.
Thank you.
काय मथुर घरच्या दिशेने रवाना होतोय. चलो पब्लिक, चलो घर पे. आपले बाईला जायचे कामाला, आपल्या शर्ती संपल्या मग. चला बाबा केस का तरी जरासं पुण्यकर तो नको वरू कार सीज गाड. चल. अरे बा आपली कुठे आहेत राजा बाबर? जिंकला की मग काम पच्चीस. चला त्याला मस्करी जिंकला, विषय संपला. आपली गाडी लय लांब ठेवले. चला तेव्हा इकडून चालू आहे भाई सेलिब्रेशन. बाईला आल्या मग साईडशी जाऊन. चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ब्लॉगमध्ये काहीच नाही,
खतम.
<laughs> दोन शर्यती आहेत, आम्ही तेवढाच बघले बस. आणि नुसता सापांच्या मागे धावत ना. चला ब्लॉग लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करो. भेटूया पुढच्या अड्ड्यात डायरेक्ट. चला बाय. यो डायरेक्ट झोपली.